गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत या घटकाचे आपण याआधी तीन भाग केलेले आहेत. घटकाची व्याप्ती मोठी आहे, यावरती बऱ्याच परीक्षांमध्ये जवळजवळ तीन ते चार प्रश्न असतात, त्यामुळे आपल्याला याचे जास्तीचे भाग करावे लागले. ठीक आहे, घटक समजावून घेऊ. भाषेमधला आहे, सोपा आहे, पण मुलांना थोडा अवघड वाटतो कारण त्यांचं वाचन कमी असतं. यासाठी तुमचं वाचन भरपूर असायला हवं. या घटकात आपण आज लेखक, कवी आणि इतर काही महत्त्वाच्या बाबी समजावून घेणार आहोत. हा खूप विस्तृत घटक आहे, सगळ्या परीक्षांना येतो भरपूर, याची व्याप्ती खूप मोठी आहे. तुम्ही वाचन जेवढं वाढवाल तेवढा तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे, चला आपण आता लेखक आणि कवी बघू. काही महत्त्वाचे जे ग्रंथ आहेत त्यांची नावं मी इथं लिहिलेली आहेत आणि त्यांचे जे लेखक आहेत, ग्रंथ म्हणजे काय बघा, पूर्वी ज्यावेळी लिखाण ही कला अपेक्षित म्हणजे अवगत नव्हती माणसाला, त्यावेळी मुखोद्गत केलं जायचं, म्हणजे बोललं जायचं आणि बोलून दुसऱ्याला ऐकवलं जायचं. त्या गुरुकुल पद्धतीमध्ये विद्यार्थी काय करायचे, शिक्षकांच्या समोर बसायचे. आश्रमामध्ये एकदा विद्यार्थी गेला, तो पाच सहा वर्षात झाला, त्याची मुंज झाली की तो आश्रमात जायचा आणि त्याच्यामध्ये गुरुग्रही राहून आश्रमात राहून तिथं सगळे सकाळचे अन्निके उरकली, म्हणजे त्याचं सकाळचं काम उरकलं की गुरूंसमोर बसून पठण केलं जायचं. त्या पठणाचं परत एकदा श्रवण केलं जायचं, म्हणजे स्मरण केलं जायचं. स्मरण म्हणजे पुन्हा श्रुती, परत त्या परत वाचल्या जायच्या. आणि यातनं ज्या गुरूंनी सांगितल्या, ज्या सांगितल्या, ज्या लिहिल्या त्याला श्रुती म्हणतात, ज्या आठवून लिहिल्या त्याला स्मृती म्हणतात. काही ग्रंथ आहेत त्यावर टिप्पणी सुद्धा केली जाते. बघा, मनुस्मृती या ग्रंथावर टीका टिप्पणी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याचं म्हणजे खंडन केलं, त्यांनी मनुस्मृतीला नष्ट करावं असं म्हटलं. मग ही स्मृती या शब्दाच्या मागे काय, स्मृती म्हणजे कुणीतरी सांगितलेलं होतं, ते स्मरणात होतं, मनु नावाच्या ऋषींच्या ते स्मरणात होतं, त्यांनी ते लिहिलं, त्याचं नाव स्मृती, मनुस्मृती. नारदांनी जे लिहिलं त्याला नारद स्मृती असं म्हटलं जातं. आलं लक्षात? अशा स्मृती होत्या आणि जे ऐकलं त्याला श्रुती म्हणतात. ठीक आहे, ज्यांनी लिहिलं ते ग्रंथ होते, ज्याच्यावरती चर्चा झाली, ज्यात काही सुधारणा झाली ती पुराणं होती. हम्म मग आज आपण काही जुन्या ग्रंथांची नाव बघू. यामध्ये संपूर्ण भारतात जे ऐकलं गेलं, जे प्रसिद्ध आहे, ज्याचे सगळे पुरावे सापडलेले आहेत, अशा प्रकारचा मोठा ग्रंथ रामायण. रामायण हे महर्षी वाल्मिकींनी लिहिलेलं आहे. खूप सुंदर गोष्ट आहे वाल्मिकींवर, तुम्ही सुद्धा ऐकले असेल की नसेल माहित नाही, थोडक्यात एक दोन मिनिटात सांगतो. महर्षी वाल्मिकी हे कोळी समाजाचे होते, वाल्या कोळी ज्यांना म्हटलं जायचं. आम्ही ज्यावेळी शिकायचो त्यावेळी आमच्या पुस्तकामध्ये ती गोष्ट होती, आता नव्या अभ्यासक्रमात नाही. महर्षी वाल्मिकी हे कोळी होते, ते जंगलामध्ये राहायचे आणि तिथं जर जंगलात कोणी जाताना त्यांच्या समोर दिसला की ते त्याला जवळ घेऊन त्याचं त्याला त्रास द्यायचे, त्याचा हात पाय खंडन करायचे आणि त्याच्या जवळचं जे आहे ते सगळं लुटून घ्यायचे आणि स्वतःचा संचय करायचे त्याचा, त्याच्यावर कुटुंब हे करायचे. पण ज्यावेळी महर्षींना एक विद्वान, आता काही ग्रंथांमध्ये भगवान बुद्ध भेटले असंही म्हटलं जातं, ज्यांना विद्वानची याची झाली भेट झाली, म्हणजे तसा भगवान बुद्धांचा कालावधी हा नंतरचा आहे, रामायण हे खूप आधीचं आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. तर त्यामध्ये महर्षी वाल्मिकींना एका व्यक्तीने प्रश्न केला तिथून जाणाऱ्या विद्वानाने की तू हे करतोयस हे कशासाठी करतोयस? वाल्मिकी म्हटले मी माझ्या कुटुंबासाठी करतो. मग तू तर हे पाप करतोयस म्हणे, तू लोकांना मारतो आणि त्या पापाचे धनी तुझं कुटुंब होणार आहे का ते विचारून ये. मग त्याला त्याला माहिती होतं वाल्मिकींना की मी पाप करतोय. मग वाल्मिकी घरी गेले, त्यांनी मुलांना विचारलं की मी तुमच्यासाठी करतोय, तुम्ही या पापात भागीदार व्हाल का? ते म्हटले नाही. पत्नीला विचारलं, पत्नी म्हणले नाही. हा जो धन जमा करून आणायचे ते त्याचे ते भागीदार आहेत, पण पापाचे भागीदार नाहीत. महर्षी वाल्मिकींनी ते सगळं सोडून दिलं आणि असं म्हटलं जातं की वाल्याचा वाल्मिकी झाला. त्यानंतर त्यांना ज्ञान झालं, त्यांनी त्याचं ध्यान पठण केलं आणि त्यांनी जे ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथाचं नाव रामायण होतं. हम्म मग तेच रामायण जे जगभर प्रसिद्ध आहे, आपल्या देशात नाही, थायलंडचा सुद्धा प्रमुख धर्मग्रंथ रामायण आहे. ठीक आहे, थायलंडचा प्रमुख धर्मग्रंथ आहे. पुढे पुढचा ग्रंथ बघू आपण, महाभारत. यामध्ये याचं लेखन व्यास मुनींनी केलेलं आहे, महर्षी व्यासांनी केलं. त्यांच्या जन्मतिथीला व्यास पौर्णिमा साजरी केली जाते. महाभारताचं दुसरं एक नाव आहे, त्याचं नाव आहे जय. काय आहे महाभारताचं दुसरं नाव? जय. ठीक आहे. त्यानंतर पुढचा ग्रंथ महर्षी वाल्मिकींनीच लिहिलेला आहे, जो हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे मोठा, त्याचं नाव गीता. त्याचं नाव काय आहे? गीता. म्हणजे असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगितली आणि तिचा जो आज उपलब्ध आहे ते सगळं महर्षी व्यासांनी लिहिलंय. ओके. लिखाणामध्ये व्यासांना श्री गणेशांनी मदत केलेली आहे. म्हणजे तुम्हाला असा फोटो बघायला मिळेल की महर्षी व्यास तिथं बसलेले आहेत आणि त्यांच्या शेजारी गणपती त्या गीतेचं लेखन करतायत. पुढे त्यानंतर संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांनी गीतेवरच टीका टिप्पणी केली, म्हणजे गीतेचं निरूपण त्यांनी सोपी करून सांगितली गीता. गीतेचा जो अर्थ होता तो आपल्या मराठी माणसाला कळावा यासाठी प्राकृत मराठी भाषेमध्ये ज्ञानेश्वरांनी जे लिहिलं त्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. नेवासा येथे नेवाशाला तिथं जिथं बसून लिहिली त्या मंदिरामध्ये एक खांब आहे, त्या खांबाचं नाव पैस आहे. ज्ञानेश्वर ज्याला टेकलेले होते त्या खांबाला पैस, त्याचं मंदिर सुद्धा तिथं आहे. ठीक आहे. कधी ज्ञान अहमदनगर जिल्ह्यात आलात तर ज्ञाने नेवाशाला अवश्य जा. याच ग्रंथाचं नाव भावार्थ दीपिका आहे. काय आहे? भावार्थ दीपिका. ठीक आहे. पुढे संत तुकारामांनी, बघा, असं म्हटलं जातं संत ज्ञानेश्वरांनी वैष्णव धर्माचा पाया रचला आणि त्याच ज्या मंदिराचा वैष्णव धर्माचा पाया त्याचा कळस संत तुकाराम झाले. त्यांनी अभंग गाथा लिहिली. संत तुकाराम हे देहूमधले, देहू या ठिकाणी तिथंच त्यांचं राहिलेलं, त्यांचं कुटुंब तिथलंच स्थायिक होतं, ते सावकार होते. त्यांचं पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले. काय नाव होतं? तुकाराम बोल्होबा. त्यांच्या वडिलांचं नाव होतं बोल्होबा. ही नावं सुद्धा विचारली जातात. आंबिले तुकाराम, तुम्ही जर तिथे गेले तर मोठं मंदिर आहे तुकारामांचं. ज्ञानेश्वरांचं नाव ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी, ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी. ठीक आहे. मग आता अशा प्रकारचे लेखक आणि कवी आपल्याला समजावून घ्यायचे आहेत. ओके, चला पीडीएफ मध्ये बघू आता. आता आपल्या समोर पीडीएफ आहे. पीडीएफ मध्ये मराठी साहित्य, मराठी साहित्यकार आहेत त्यांची काही नावं आहेत बघा. तर यामध्ये तुम्ही झूम करूनही वाचू शकता. आत्माराम रावजी देशपांडे, आत्माराम रावजी देशपांडे हे यांचं नाव अनिल. अनिल म्हणजे कवी अनिल. कवी अनिलांनी एक कविता केली होती. त्या कवितेच्या एक एक वेळ सांगतो. कवी अनिलांनी जी कविता केली शांतता नावाची कविता होती. जिथे शांतता शोधित निवारा येऊन बसली असेल तळ्याकाठी. कवितेत उपरोधाने लिहिलेलं आहे, जिथे शांतता शोधित निवारा, म्हणजे इतका गोंगाट झालेला आहे जगामध्ये, कुणाचं कुणाला ऐकू येत नाही, कुणाचं कुणाला समजत नाही. अशा ह्याच्यात कवी काय म्हणतो, जिथे शांतता, स्वतः शांतता सुद्धा निवारा शोधित एका शांत तळ्याच्या काठी येऊन बसली असेल. अशी सुंदर कविते कवीने कवीची कल्पना मांडलेली आहे. त्यांचं नाव आहे आत्माराम रावजी देशपांडे, कवी अनिल. ठीक आहे. पुढे <clears throat> Vishnu Vaman Shirwadkar. Vishnu Vaman Shirwadkar Jnanpith पुरस्कार विजेते आहेत. विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना वि वा शिरवाडकर असंही म्हटलं जातं. खूप मोठं लिखाण आहे त्यांचं, प्रसिद्ध पुस्तक आहे, त्याचं नाव शोधा आणि मला कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, तुम्ही त्याचं नाव शोधायचे सगळ्यांनी आणि ते मला कळवायचे. ओके, काय नाव आहे? उद्या तुम्ही याचं नाव मला कमेंटमध्ये किंवा आज व्हिडिओ पाहून झाला की लगेच गुगलवर सर्च करायचं आणि गुगल करून टाकायचं. ठीक आहे. पुढचं, पांडुरंग सदाशिव साने यांनाच आपण परमपूज्य साने गुरुजी असं सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? साने गुरुजी. ठीक आहे, साने गुरुजी. साने गुरुजींचा प्रसिद्ध प्रसिद्ध पुस्तक जे लहान मुलांना सुद्धा आवडतं, त्या पुस्तकाचं नाव आहे श्यामची आई. माझं सुद्धा आवडतं पुस्तक आहे, खूप सुंदर पुस्तक आहे, तुम्ही अवश्य वाचलं पाहिजे श्यामची आई. याच्यामध्ये त्याच्यावर सिरियल सुद्धा येते आता बघा, नवीन सिरियल येते, अं, झी मराठीने तयार केलेली, खूप सुंदर सिरियल आहे, वाचा. यामध्ये काय होतंय, श्याम हा इतका हळवा आहे, म्हणजे आम्हाला तो तसा धडा होता, श्याम इतका हळवा आहे की तो त्याची आंघोळ झाल्यानंतर आईने त्याला आंघोळ घातली, तो लहान आहे आणि त्याच्या पायाला माती लागू नये म्हणून तो आईला काय म्हणतो, आई तू तुझ्या जे लुगडं घातलेलं आहे याचा पदर खाली टाक, मी त्याच्यावरती पाय ठेवतो आणि मग तू मला उचलून घे. मग अशा श्यामला आई म्हणते, अरे श्याम तुझ्या पायाला माती लागू नये म्हणून एवढी काळजी घेतोस, तशीच तुझ्या मनालाही माती लागू देऊ नकोस, म्हणजे तुझ्या मनाला सुद्धा वाईट गोष्टींचा स्पर्श होऊ देऊ नकोस, असं श्यामची आई त्याला म्हणते. खूप सुंदर नातं आहे आणि त्यावरच श्याम साने गुरुजींनी लिखाण केलेलं आहे. ठीक आहे, चला पांडुरंग सदाशिव सदाशिव साने. ठीक आहे, साने गुरुजींची माहिती आपण बघितली. आता पुढचं बघू. पुढचं आहे प्रल्हाद केशव आत्रे. महाराष्ट्राचा महाराष्ट्र निर्मितीच्या नंतरच्या काळामध्ये खूप मोठे लेखक झाले. त्यांचं नाव प्र के आत्रे. प्र के आत्रे यांचं टोपण नाव केशव कुमार. केशव कुमार म्हणजे काय हो? बघा त्यांच्या आडनावामध्ये, त्यांच्या वडिलांच्या नावामध्ये आहे केशव आणि केशवाचे पुत्र म्हणून केशव कुमार असं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, केशव कुमार. ओके, आता यामध्ये एक एक गोष्ट सांगायची राहिली बघा, कुसुमाग्रज म्हणजे काय, विष्णू वामन शिरवाडकर हे नाव कसं आलं ते सांगतो बघा. कुसुमाग्रज, कुसुम हे त्यांच्या लहान बहिणीचं नाव होतं. कुसुम हे त्यांच्या लहान बहिणीचं नाव होतं आणि तिच्यापेक्षा मोठे तिचे अग्रज, अग्रज म्हणजे मोठा असा शब्द तुम्हाला येऊ शकतो. अग्रज, अग्रज म्हणजे मोठा, मोठा भाऊ. ठीक आहे, आणि अनुज, अनुज म्हणजे काय, अनुज म्हणजे लहान भाऊ. ओके, मग आता हेच नाव तुम्हाला आणखी सुद्धा दिसेल बघा, पुढे पण सांगतो. कुसुमाग्रज, कुसुमचा मोठा भाऊ म्हणून कुसुमाग्रज. ओके, पुढचं. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघू. प्र के आत्रे आपण पाहत होतो, प्रल्हाद केशव आत्रे हे यांच्या वात्रटिका सुद्धा प्रसिद्ध आहेत. वात्रटिका म्हणजे काय, त्यांनी टीका टिप्पणी केलेल्या. हे स्वतः विधान परिषदेमध्ये गेले होते, त्यावेळी त्यांनी जी दिलेली भाषणं आहेत ही सुद्धा खूप छान आहेत, वाचले पाहिजेत. महाराष्ट्र जी निर्मितीची चळवळ होती त्यामध्ये त्यांचा सहभाग होता, मोठे लेखक आहेत. त्यानंतर पुढचे बालकवी. बालकवी म्हणजे काय, लहान कवी असतात त्यांना बालकवी म्हणतात, जो लहान मुलगा असतो ना त्याला. पण या नावामध्ये एक वैशिष्ट्य आहे, कारण हे वयाने मोठे झाले पण यांचं रेल्वे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे रेल्वे क्रॉस करत असताना ते वारले. बालकवी जे होते ते वारलेले आहेत. तर त्यानंतर पुढे साने गुरुजींबद्दल एक सांगतो. साने गुरुजींना महात्मा गांधी वारल्यानंतर खूप दुःख झालं आणि त्यांनी आत्महत्या केली होती. हम्म पुढचं बालकवी, हे बालकवीच राहिले, म्हणजे हे बाल असतानाच त्यांना अकाली निधन झालं त्यांचं. यांनी लिहिलेल्या कवितांमध्ये श्रावणावरच्या किंवा श्रावणमासी हर्षमानसी, हिरवळ दाटे चोहीकडे अशा प्रकारच्या कविता खूप प्रसिद्ध आहेत त्यांच्या. ठीक आहे, तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला त्या कविता सापडतील. पुढचे कवी आहेत ना धो महानोर. यांना रानकवी असं म्हटलं जातं. का म्हणतात? यांनी सगळ्या जंगल, शेतीवाडी, त्या संदर्भाने असणारा निसर्ग यावर कविता केल्या. यांच्या कवितांवर गाणी लता मंगेशकरांनी गायलेली, खूप सुंदर गाणी. हम्म लता मंगेशकर यांनी त्यांच्या कवितांवर गाणी गायलेली आहेत. हम्म तुम्ही ती गाणी शोधली तरी सापडतील. पुढे आहे कृष्णाजी केशव दामले. <coughs> कृष्णाजी केशव दामले, केशव सुत यांना म्हटलं जातं. केशव सुत म्हणजे काय? बघा इथं सुत म्हणजे काय? सुत म्हणजे पुत्र, सुत म्हणजे पुत्र. मग केशवाचा पुत्र म्हणून केशव सुत. केशव सुतांचा जन्म कोकणामध्ये रत्नागिरीमध्ये मालगुंड आहे, त्या मालगुंडचे हे केशव सुत. ठीक आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, मी लिहिलेल्या मालगुंडचा सिद्धू या पुस्तकामध्ये मी याच्यावर एक स्वतंत्र प्रकरण घेतलेलं आहे, तर तुम्ही ते अवश्य वाचा. हे केशवसूत म्हणजे मालगुंडचे, कुठले? हे मालगुंडचे. मी आधी सुद्धा उल्लेख केलेला आहे एक दोन याच्यामध्ये. त्यांनी तुतारी नावाची कविता लिहिली. कोणती लिहिली? तुतारी. त्यांनी तुतारी नावाची खूप सुंदर स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात ती कविता खूप गाजलेली आहे, तुम्ही त्याच्यावर अवश्य माहिती घ्या. ओके, चला पुढचं बघू. यामध्ये तीन नावं आहेत बघा ज्याच्यामध्ये साम्य आहे, त्यात थोडा बदल तो आपण लक्षात घेऊ. कुसुमाग्रज, आता तुम्ही हे विसरायचं नाही. कुसुमचा अग्रज, कुसुमचा अग्रज, कुसुमचा मोठा भाऊ म्हणजे वि वा शिरवाडकर, बरोबर? विवा, कुसुमचा अग्रज वि वा शिरवाडकर. त्यानंतर कुमार, केशव कुमार, केशव कुमार म्हणजे प्र के आत्रे, यांचं नाव छोटं करायचं, प्र के आत्रे कुमार, केशव यांचा मुलगा केशव कुमार. आणि केशव सूत, सूत समजून घेताना सूत म्हणजे पुत्र, ठीक आहे. मग तिथं लक्षात घ्यायचे केशव कृष्णाजी केशव दामले. ओके, कृष्णाजी केशव दामले. थोडस मुद्दाम रिपीट केलं. आता आपण महोत्सव आणि कालखंड समजून घेणार आहोत. चला, आता आपल्या समोर स्क्रीनवरती मी कालखंड लिहिलेला आहे. कालखंड म्हणजे काय? काळ म्हणजे काय? वेळ, कालावधी. ठीक आहे. आपण काय म्हणतो, पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं. मग दहा असेल तर आपण काय म्हणतो दहा वर्षांना?
दहाला दशक. ठीक आहे. सरा आपण असं जर उदाहरण, एखाद्याची दहा वर्ष नोकरी झाली असेल तर आपण म्हणतो त्यांची दशकपूर्ती झाली, म्हणजे दहा वर्ष झाली, बरोबर. दहा वर्ष ही दशकपूर्ती. आता इथं कालखंड दिलेला आहे, यावर हमखास प्रश्न येतो. पंचवीस वर्ष, पंचवीस वर्षाला काय म्हणतात? पंचवीस वर्ष जर पूर्ण झाले तर त्याला रौप्य महोत्सव म्हणतात. कोणता म्हणतात? रौप्य महोत्सव. रौप्य महोत्सव. जो महोत्सव साजरा केला जातो ना एवढा कालावधी झाल्यानंतर, पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा करला केला जाणाऱ्या महोत्सवाला रौप्य महोत्सव म्हणतात. म्हणजे काय, समजा भारत देश, आपला भारत देश स्वतंत्र झाला, मग त्याचा कालावधी किती झाला? पंच्याहत्तर वर्ष. मग आता जो आपला सण साजरा करतो आपण तो कोणता आहे? इथं मी तुम्हाला ते सांगणार नाही, तो तुम्ही शोध घ्यायचा आहे. ठीक आहे. पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीला काय म्हणतात हे तुम्ही शोधायचे आणि कमेंटमध्ये टाकायचं. हम्म तुम्ही सगळ्यांनी सुद्धा गुगल करायचं. ओके, पुढे पन्नास वर्ष, पन्नास वर्षाला काय म्हटलं जातं? मग आता रौप्य झालं, मग याला सुवर्ण म्हणतात. पन्नास म्हणजे काय? सुवर्ण महोत्सव. पंचवीस वर्ष असेल तर याला सिल्वर जुबली म्हणतात इंग्लिशमधून, आणि पन्नास असेल तर त्याला गोल्डन जुबली किंवा सुवर्ण महोत्सव. पूर्वी चित्रपट चालायचे बघा, पंचवीस आठवडे चालला म्हणजे सिल्वर जुबली झाला, पन्नास आठवडे चालला म्हणजे गोल्डन जुबली झाला असं म्हटलं जायचं. तो कालावधी आहे. त्यानंतर साठ वर्ष चालला, एखादा एखाद्या संस्थेला साठ वर्ष पूर्ण झाले म्हणजे काय झालं, त्याला हिरक महोत्सव म्हणतात. कोणता महोत्सव म्हणतात? हिरक, हिरक महोत्सव. ठीक आहे, त्याला हिरक महोत्सव असं म्हटलं जातं. बघा आपण तीन महोत्सव पाहिले, तीन टप्पे पाहिले. पंचवीस रौप्य महोत्सव, पन्नास सुवर्ण महोत्सव, साठ हिरक महोत्सव. आता शंभर, जर ह्या दहाला दशक म्हणत असतील तर याला काय म्हणतात? दहाला दशक म्हणत असतील तर याला काय म्हणतात? शतक, बरोबर आहे. मग हा शतक महोत्सव कोणता महोत्सव आहे? ओके, किंवा याला शतक महोत्सवासोबत दुसरा एक शब्द आहे शताब्दी, शताब्दी महोत्सव. कोणता महोत्सव? शताब्दी महोत्सव. ठीक आहे, आले लक्षात? शतक महोत्सव, शताब्दी महोत्सव. आपण चौथं वर्ष पाहिलं, शंभर म्हणजे शतक महोत्सव किंवा शताब्दी महोत्सव. पुढचं बघू, जर शंभर आणि पंचवीस झालेले असतील तर शंभराला शतक आणि त्याच्यानंतर पंचवीसला रौप्य, शतकोत्तर रौप्य महोत्सव. काय म्हणणार? शतकोत्तर रौप्य महोत्सव. ओके, बघा बरं इथं मी लिहितो शतकोत्तर. शतकोत्तर म्हणजे शतकानंतर शतकोत्तर रौप्य.
रौप्य महोत्सव. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. बघा आपण किती घटक समजून घेतले. पंचवीस वर्षाचा कालखंड, पन्नास वर्षाचा सुवर्ण, तिसरा हिरक महोत्सव, चौ चौथा इथं आहे पंच्याहत्तरचा जो तुम्ही सांगणार आहात, आणि चौ पाचवा जो घटक आहे तो शंभर वर्ष शताब्दी महोत्सव, सहावा आहे शतकोत्तर रौप्य महोत्सव, आणि पंच्याहत्तर तुम्हाला जाता जाता सांगतो, हम्म ठीक आहे, अमृत महोत्सव. ओके, अमृत महोत्सव तुम्ही त्याचं उत्तर शोधाल नाही शोधाल म्हणून मुद्दाम सांगितलं. ओके, चला या कालखंडाच्या आणि याच्यावरती आधारित जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या टप्प्यात पाहणार आहोत. घटक जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांनाही कळवा आणि ठराविक काळ एक महिना किंवा दोन महिने झाले की पुन्हा हा घटक परत बघा, त्याने घटवणूक होईल आणि तुमचा सराव होईल. ओके, थांबतोय. Good day, bye.